चोवीस, पंचवीस आणि सव्वीस आणखीन तीन दिवस आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी अवकाळी पाऊस आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर आणखीन जवळपास सव्वीस तारखेपर्यंत राज्यात दररोज भाग बदलत बदलत विजेच्या कडकडासह वाऱ्यासह पाऊस पडणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी आपली हळदीची हळदीची कांद्याची काळजी घ्यावी. आणि सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त आता सव्वीस तारखेपर्यंतच राज्यात आता अवकाळीचं सावट आहे, पण परभणी जिल्हा आणि जालना जिल्ह्यामध्ये मात्र अठ्ठावीस तारखेपर्यंत पाऊस अवकाळी पाऊस राहणार आहे, भाग बदलत राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि शेतकऱ्याला सांगतो की त्याच्यानंतर अठ्ठावीस तारखेपासून इतकी उन्हाची तीव्रता वाढत जाणार की राज्यात उन्हाचा पारा जवळपास पंचेचाळीस अंशापर्यंत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. शेतकऱ्यांनी आपल्या उन्हाबद्दल उन्हाची तीव्रता वाढल्याच्या नंतर उष्णतेपासून स्वतःची काळजी घ्यावी म्हणून ही एक अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर हे झाला अंदाज. आता सर्व परभणी लोकसभा मतदारसंघातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मी परभणी मतदारसंघात वंचित बहुजन आघाडी कोण वंचित बहुजन आघाडी कोण पंजाब डख मी उभा आहे आणि त्या त्यानुसार सांगू इच्छितो की माझं जे चिन्ह आहे ते रोड रोलर आहे आणि मी खास करून मी शेतकऱ्या म्हणजे शेतकऱ्यामार्फतच उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, कारण की शेतकऱ्याची अशी तर सेवा करतच असतो, पण याला जर प्रतिनिधित्व भेटलं तर आणखीन सुद्धा शेतकऱ्याची मदत होईल.